दिशादर्शक फलक नसल्याने अंबाजोगाई एल्डा रस्त्यावर दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा येथे रस्त्यावर पुलाचे काम सुरू आहे. मात्र तिथे दिशादर्शक फलक नसल्याने दुचाकीस्वाराचा धडकून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता घडली असून अशी माहिती आज शनिवारी माध्यमांना पोलिसांनी दुपारी बारा वाजता माहिती दिली आहे. सुभाष गडदे राहणार गडदेवाडी गडदेवाडी असे त्या मयताचे नाव आहे. ते रात्री उशिरा शेताकडची कामे उरकून आपल्या घरी जात होते. मात्र रस्त्यावर पुलाचे काम सुरू होते. त्यांना अंदाज न आल्याने सरळ जाऊन धडक दिली आणि खाली पडले. त्यामुळे त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते व त्यांनी तात्काळ त्याला उपचारासाठी हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत असल्याचे घोषित केले. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. दिशादर्शक फलक नसल्याने मृत्यू झाल्याने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.